मित्रांनो, सार्वजनिक क्षेत्रातील बँक ऑफ महाराष्ट्रने या ठिकाणी गृह कर्जावरील आपल्या व्याजदरात मोठी कपात या ठिकाणी केलेली आहे आणि सर्व ग्राहकांना या ठिकाणी मोठी खुशखबर या ठिकाणी दिलेली आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणारे नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचले जातील. नमस्कार मित्रांनो, मी राहुल आणि सुरू करूया आपल्या आजच्या व्हिडिओला. तर मित्रांनो, या ठिकाणी बँक ऑफ महाराष्ट्रने आपल्या व्याजदरात या ठिकाणी आठ पॉईंट पन्नास वरून आठ पॉईंट पस्तीस म्हणजेच पंधरा टक्क्याची कपात या ठिकाणी केलेली आहे. तर या यामुळे मित्रांनो, गृह कर्जावरील प्रक्रिया शुल्क या ठिकाणी माफ देखील करण्यात आलेला आहे. व्याजदरातील कपात शुल्काच्या दुहेरी सवलतीमुळे या ठिकाणी बँक ऑफ महाराष्ट्रने त्यांच्या ग्राहकांना या ठिकाणी मोठी फायदा या ठिकाणी होणार आहे. तो या ठिकाणी अंमलात आणण्याचा प्रयत्न या ठिकाणी होत आहे. आजच्या काळात बँक ऑफ महाराष्ट्र आपल्या गृह कर्जाच्या व्याजाच्या दरात करीत असलेली कपात म्हणजे ग्राहकांसाठी आनंदाचीच बातमी या ठिकाणी समजली जात आहे. तर बँकेने या ठिकाणी या बातमीबद्दल सविस्तर माहिती दिलेली आहे. धन्यवाद.